नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया गुड न्यूज. या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सेवेच्या आवश्यक अत्यावश्यकतेनुसार रिक्त पदावर सल्लागार म्हणून सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांची पुनर्नियुक्ती करण्यास रेल्वे बोर्डाने मान्यता दिली आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी सर्व प्रादेशिक रेल्वे आणि सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांना पाठवलेल्या परिपत्रकात बोर्डाने म्हटले आहे की सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांची पुनर्नियुक्ती केवळ एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत वैध असेल. त्यात म्हटले आहे की राजपत्रित अधिकाऱ्यांना रिक्त पदामुळे विभागीय रेल्वेला येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन सेवांच्या अत्यावश्यकतेनुसार रिक्त पदावर सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांची पुनर्नियुक्ती करण्यास मंडळाने मान्यता दिली आहे. परिपत्रकात सेवानिवृत्त रेल्वे अधिकाऱ्यांना पुन्हा सेवेत घेण्याचे अधिकार महाव्यवस्थापकांना देण्यात आले असून त्यासाठी सोळा अटी व शर्ती सांगितल्या आहेत. मंडळाने यासाठी कमाल वयोमर्यादा पासष्ट वर्षे ठेवली आहे. सल्लागारांच्या नियुक्तीबाबत पुनर्नियुक्तीचा विचार केला जाणार नाही असेही म्हटले आहे. कर्मचाऱ्यांना दरमहा एक पॉईंट पाच पगारी रजे मिळतील, परंतु ही पाने ना पुढे हस्तांतरित केली जातील किंवा कर्मचाऱ्यांना ती जमा करू दिली जाणार नाहीत. याशिवाय करार पूर्ण झाल्यावर या रजेच्या बदल्यात कोणतेही पेमेंट केले जाणार नाही. कायमस्वरूपी कारण कायमस्वरूपी कर्मचारी सहसा सेवानिवृत्तीला मिळतात. या परिपत्रकात असेही म्हटले आहे की सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना एच आर ए आणि सरकारी निवासस्थानाचा लाभ मिळणार नाही, मात्र त्यांना घर ते कार्यालय आणि कार्यालय ते घर प्रवासासाठी वाहतूक भत्ता दिला जाईल. मात्र हा भत्ता अधिकारी निवृत्तीपर्यंत मिळत होता तसाच असेल. नियुक्तीच्या वेळी निश्चित केलेले वेतन संपूर्ण कराराच्या काळात समान राहील. सल्लागार म्हणून नियुक्त केलेले कर्मचारी सल्लागार म्हणून काम करतील, ज्यांना ऑफिस टूरसाठी टी ए डी ए देखील दिला जाऊ शकतो. यू पी एस सी किंवा विभागीय निवड म्हणून कोणाची नियुक्ती झाल्यास पुनर्नियुक्त अधिकाऱ्याला तत्काळ काढून टाकण्यात येईल असेही या परिपत्रकात म्हटले आहे. धन्यवाद.